माध्यमांशी बोलताना आपल्याला धमकीचे पत्र आले असल्याची माहिती छगन भुजबळ यांनी दिली. मी गृहमंत्री असताना सुपाऱ्या, गँगवॉरसारखा प्रकार आटोक्यात आला होता असंही भुजबळ म्हणाले. तर भुजबळ काहीसे थांबले, मग हलकेसे हसले, त्यामुळे त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं असा प्रश्न आता निर्माण झालाय.
हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत, ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत, फोनसुद्धा आलेले आहेत. आता या याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती त्या काही नंबर्स दिलेले आहेत, कुठे मीटिंग झाल्या हे सगळं दिलेलं आहे. आणि आता शेवटी अशी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळा असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्नसुद्धा झाले, तो भाग वेगळा, परंतु शेवटी आपण सगळं पोलिसांवर सोडून द्यायचं, घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे, आयडिओलॉजी आहे ती बदलू शकत नाही. त्याचे काय परिणाम व्हायचे ते होतील. आपण पोलिसांकडे जी सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलीस त्याचा शोध घेतील, काय खरं आहे खोटं आहे. अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडत आहेत म्हणून आमच्या लोकांनी सुद्धा ताबडतोब ते पोलिसांना कळवलेलं आहे.
त्याच्यामध्ये काही गाड्यांचे नंबर सुद्धा दिलेले आहेत, मोबाईल नंबर आहेत.
आहेत ते गाड्यांचे मोबाईल नंबर, गाड्यांचे नंबर, अमकं तमकं बरंच काय काय आहे त्याच्यामध्ये. काय ते पाहिजे तुम्हाला कॉपीज वगैरे देतील. पाच लोक कुठेतरी आहेत, कुठे मिटिंग झालेली आहे ते आहे, कुणाचा तरी एक नंबर आहे, गाडीचे नंबर आहे, असं बरंच काहीतरी आहे त्याच्यामध्ये. ज्या हॉटेलमध्ये मिटिंग झाली, हॉटेलसमोर मिटिंग झाली, तेच ते सगळं आहे त्याच्यामध्ये. पण ही सगळी माहिती ज्या पोलिसांना कळवलेलं आणि पोलीस निश्चितपणे जे आहे त्याचा शोध घेतील.
साहेब, इतर वेळेला फक्त धमकी येत होती, मात्र आता कट रचून की मार मारण्याचा प्रयत्न, सुपारी असे सगळे प्रकार जे आहेत ते अतिशय धक्कादायक आहे. धमकीपेक्षा हे जास्तच धक्कादायक आहे.
आता इथं आहेच, खरंच आहे ते. काय ते सुपाऱ्या बिपाऱ्या ज्या आहेत, पूर्वी ते ते गँगवारच व्हायचं सुपाऱ्या घेऊन, ते बरंचसं जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आटोक्यात आलं होतं. पण आता काय ठीक आहे, जे आहे ते आहे, पोलीस त्याच्याबद्दल निश्चितपणे कडक कारवाई.
आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण जी भूमिका घेतली म्हणून हे धमक्या येतात की अजून काही वेगळं?
मला माहीत नाही ते माझ्या माझी ते कशासाठी आहे हे आता यांना पकडल्यानंतर माहिती पडेल. काय मी माझं काम तुम्हाला सांगितलं की मी माझी भूमिका, माझी आयडिओलॉजी सोडू शकत नाही. अशा कितीही धमक्या आल्या आणि प्रत्यक्ष त्या धमक्या अंमलात आणल्या तरीसुद्धा नाही. धन्यवाद.